सदस्य आणि ज्यांनी संयोजन करण्यामध्ये पुढाकार घेतला ते डॉक्टर अस्मिता पालगावकर, सुधीर चंदनशिवे, ॲडव्होकेट गोविंद गायकवाड साहेब, राजाभाऊ सोनकांबळे आणि मकरंद माने या सगळ्यांचे मी सुरुवातीलाच आभार मानतो. या सोलापूर नगरीने अनेक महत्त्वाचे नेते खासदार म्हणून निवडून दिले. खासदार दमानी, खासदार अप्पासाहेब प्रतिनिधित्व केलेलं आहे आमदार म्हणून आणि आता प्रणितीताई शिंदे तिचं नेतृत्व करत आहेत. आम्हाला नेहमी हे वाटते निर्भय बनोतर्फे की शिक्षण महत्त्वाचं आहे असं नाही, शिकलेलाच माणूस आमदार खासदार असला पाहिजे असं आवश्यक नाही, पण विवेक बुद्धी जागृत असलेला, लोकांप्रती कणव असलेला संवेदनशील माणूस हा नेता असला पाहिजे. आपण भारतीय लोकांनी बिनडोक लोकांना निवडून देण्याचा काही ठेका घेतलेला नाही. नरेंद्र मोदी शिकलेले नाहीत हे त्यांनी स्वतः सांगितलं. त्यानंतर जे भारताच्या गृहमंत्र्याचं काम नाही ते करताना आपण अमित शहांना बघितलं की मैं दो डिग्री उनकी जारी कर रहा हूं आणि एंटायर पॉलिटिकल सायन्स नावाचा नवीन विषय भारताला समजला. एकदा आम्ही बसलो होतो विश्वंभर, मी आणि पुण्याला सॅटर्डे क्लब असतो, सर पण तिथे बरेचदा सॅटर्डे क्लबमध्ये सुशीलकुमार शिंदे साहेब आले आहेत. वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे नेते असतात आणि दिलखुलास गप्पा होतात, एकमेकांची उडवली जाते आणि छान वातावरण असतं. तर तिथे आम्हाला अजितदादा म्हणाले की तुम्ही वकील आहात, सामाजिक क्षेत्रात पण असता, मग तुम्हाला माहिती नाही का की अत्यंत विवेकनिष्ठ माणूस, सामान्य प्रतिभा, खूप बलवान असलेला माणूस संत गाडगे महाराज या महाराष्ट्राने बघितला, जे त्यांच्या वागणुकीतून काहीतरी सांगण्याचा आणि संदेश देण्याचा प्रयत्न करताना माणसांना सदसद विवेक बुद्धी प्रेरित करण्याचा प्रयत्न करत होते. आणि आज त्या भारत त्याच भारतामध्ये दररोज दहा ते पंधरा खोटं बोलणार नरेंद्र मोदी नावाचा अशिक्षित अडाणी माणूस आपण पंतप्रधान म्हणून बसवले, आपलं दुर्दैव आहे. माझ्या बोलण्यामुळे आपल्या लक्षात आलं असेल की काही आमची निर्भय बनोची सामाजिक चळवळ वगैरे काही नाही, ही अत्यंत शुद्ध अशी राजकीय चळवळ आहे. आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाचे अजूनपर्यंत सदस्य नाही. आम्हाला कोणत्या तरी राजकीय पक्षाने काहीतरी स्थान द्यावं, कुठेतरी आम्हाला निवडून द्यावं अशी पण आमची मुळीच इच्छा नाही. आमचं असं म्हणणं आहे की नागरिक म्हणून विचार करण्याची कुवत असलेल्या लोकांची मतदार म्हणून या भारताला गरज. मिस कॉल देऊन सदस्य होता येते पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाने दाखवलं. भारताला, भारतीय राजकारणाला नरेंद्र मोदी आणि अमित शहा हा जो मिस कॉल नशिबी लागलेला आहे तो आपल्याला आता काढायचा. काहीतरी संवाद झाला पाहिजे, काहीतरी बोलणं झालं पाहिजे, इतरांचं म्हणणं आपल्याला कळलं पाहिजे. मिस कॉल देऊन सदस्य होता येते हे अत्यंत बोळसट आणि मूर्खपणाचं. राजकीय पक्षाचे सदस्य सतत वाढले वाढत चाललेले. इथे जगातील सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाची तारीफ करण्यात येते, पण निर्भय बनोतर्फे ही जी लोकचळवळ आम्ही सुरू केलेली आहे, सुखाचं जीवन जग.